जर बिबट्या तुमच्या समोर आला तर? कल्पनाही करवत नाही, पण जर असं झालंच तर काय करावं यासाठी स्क्रोल न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला बिबट्या हा अत्यंत लाजाळू प्राणी आहे, त्यामुळे शक्यतो तो समोरासमोर यायला टाळतो. पण अचानक तुमची आणि त्याची आमनेसामने भेट झालीच तर मात्र धोका वाढू शकतो. अशा वेळी पळू नका, कारण बिबट्या खूप वेगवान असतो आणि पळणाऱ्या प्राण्यावरती तो पटकन झेपावू शकतो. त्याऐवजी दोन्हीही हात वर करा, स्वतःला मोठं दाखवा आणि जोरात ओरडा. यामुळे त्याला वाटतं की त्याच्यापेक्षा मोठा प्राणी हा त्याच्या समोर उभा आहे आणि तो मागे हटू शकतो. बिबट्या दूर असेल तर त्याच्याकडे पाठ न करता हळूहळू मागे सरका. झाडावरती चढण्याचा प्रयोग करू नका, कारण बिबट्या सहज झाडावरती चढू शकतो. जंगलाजवळ राहणाऱ्यांसाठी रात्री शेकोटीप्रमाणे आग लावा, प्राणी जवळ येत नाहीत. मागच्या डोक्यावरती मानवी मुखवटा घातला तर पाठीमागून हल्ला होण्याची शक्यता कमी होते. एकटे न जाता गटाने शेतात जा. आता बिबटे सहसा माणसांवरती शिकार म्हणून हल्ला करत नाहीत, पण भीती वाटली तर नक्की ते हल्ला करू शकतात. त्यामुळे जर हल्ला होण्याची शक्यता असेल तर सगळ्यात आधी मान वाचवा, कारण बिबट्या हा नेहमी मानेवरच झेपावतो. शेवटी थोडक्यात सांगायचं झालं तर पळू नका, लपू नका, स्वतःला मोठं दाखवा, शांत राहा आणि हळूहळू मागे व्हा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आजूबाजूच्यांना नक्की पाठवा.